राज्यात आज मान्सूनचे आगमन झाले असून विविध जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात देखील दमदार पाऊस बरसत असून नद्या आणि नाल्यांना पूर आल्याचे चित्र बघायला मिळत आहे. मात्र या पावसाचा फटका सिन्नर बसस्थानकाला बसल्याची माहिती समोर आली आहे. तुफानी पावसामुळे सिन्नरच्या हायटेक बसस्थानकाचा काही भाग कोसळल्याची घटना घडली आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून संपूर्ण बसस्थानक रिकामा करण्यात आला आहे. तसेच प्रवाशांना देखील बाहेर काढण्यात आले आहे. तर या घटनेमुळे सिन्नर शहरातील सर्व रस्ते बंद झाले असून वाहतूक ठप्प झाली आहे. पावसामुळे बसस्थानकातील सदर घटना घडल्याचे सांगण्यात येत आहे, परंतु हा भाग नेमका कशामुळे कोसळला हे अद्याप समजू शकलेले नाही. दरम्यान हे बसस्थानक सिन्नरचे आमदार आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निधीतून उभारण्यात आलेले आहे. तसेच सध्या सिन्नर शहरात मुसळधार पाऊस सुरू असून सरस्वती आणि देव नदीला पूर आल्याचे चित्र आहे. NCN न्यूजसाठी रोहन दाणी, नाशिक.